नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपल्याला बोलायचं आहे ते वाघनखांबद्दल. वाघनखं लंडनहून, ब्रिटनमधून भारतात आणण्यात आली आणि सातारला तिथे आणण्यात आली आणि मग तिथला एक मोठा इव्हेंट झाला, ज्या इव्हेंटला दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हजर होते. आणि वाघनखं आल्यानंतर त्या वाघनखं जी आहेत ती छत्रपती शिवाजी महाराजांची आहेत की नाही याच्यावर मोठा वाद झाला. इतिहासकारांनी ही वाघनखं कोणती आहेत याबद्दल अनेक आक्षेप घेतले. तेव्हा इतिहासकारांनी आणि इतिहासकारांच्या मागे दडून महाविकास आघाडीने राजकारण करू नये असं महायुतीचे नेते आणि विशेषतः मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री म्हणत आहेत. परंतु राजकारण कोण करत आहे? वाघनखांचा विधानसभा निवडणुकीत आपल्याला उपयोग करण्यासाठी म्हणून ती आणण्यात आली आहे असा अनेकांना संशय आहे आणि त्याच पद्धतीने पावलं पडत आहेत. कारण गेल्या 2 वर्षातली महायुतीची जी कामगिरी आहे ती निराशादायी आहे. म्हणूनच लोकसभेमध्ये सणसणीत फटका जनतेने त्यांना दिला आणि येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा महाविकास आघाडीच पुढे आहे महायुतीच्या असे सर्वे सांगतायत. अशावेळी फार कमी दिवसामध्ये यश मिळवायचं असेल तर काही ना काही युक्त्या लढवल्या पाहिजेत. म्हणून मग एक बजेटमध्ये लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना अशा अशा प्रकारच्या गोष्टी केल्या जात आहेत, त्याचं मार्केटिंग केलं जात आहे. आणि त्यामध्ये आता ह्या वाघनखांच्या निमित्ताने जी काही भाषणबाजी झाली त्यामध्ये नकली वाघांना वाघनखांचं महत्त्व कसं कळणार असं कोण म्हणालं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतःला असली वाघ समजत आहेत. ज्या वाघनखांनी अफजल खानचा कोथळा बाहेर काढला, एकनाथ शिंदे म्हणाले की आज मी येथे मावळा म्हणून हजर राहिलेलो आहे, उपस्थित आहे. एकनाथ शिंदे हे मावळे आहेत? छत्रपती शिवरायांचा किंवा त्यांच्या मावळ्यांचा एक तरी गुण त्यांच्यामध्ये आहे? जो माणूस ज्या पक्षाने त्यांना आयडेंटिटी दिली त्याच्याशीच गद्दारी केली आणि शत्रू पक्षाशी जाऊन मिळाला तो स्वतःला मावळा समजतो आणि जे ओरिजिनल वाघ आहेत त्यांना नकली वाघ समजतो. आता एकनाथ शिंदे हे जर स्वतःला वाघ समजत असतील तर यांची मोदींपुढे शेळी का होते हा प्रश्न विचारला पाहिजे. तेव्हा ते वाघच नाही आहेत. वाघाचं कातडं पांघरलेले हे नकली वाघ म्हणजे शिंदे यांची गद्दार गँग आहे किंवा मिंधे गँग ज्याला म्हटलं ती आहे. आता फडणवीस काय म्हणाले बघा की वाघनखांवर कोणीही विवाद करू नये. ते म्हणाले की आज कोणाच्या बुद्धीला गंज चढला असेल तर मुख्यमंत्र्यांनी तो काढावा. वाघनखं हे छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाचे निदर्शक आहेत, त्यांच्यावर कोणी शंका घेऊ नये. वाघनखांवरती कोणी शंका घेतली नाही. वाघनखं जर ती छत्रपती शिवाजी महाराजांची असतील तर त्याच्याबद्दल सगळ्यांनी आदर व्यक्त केलेला आहे. त्याबद्दल शंका घेण्याचं कारण आहे, पण विरोधी पक्षांनी जी शंकाच घेतलेली नाही आहे ती शंका त्यांनी घेतली आहे असं म्हणून ते एक प्रकारे छत्रपतींचा अवमान करत आहेत असं खोटं नॅरेटिव्ह हे महायुतीचे सरदार घेत आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. अजितदादा तिथे म्हणाले की काही जण चांगल्या कामांमध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न करत आहेत. हा खोडा घालण्याचा बिलकुल प्रयत्न कोणीही केला नाही आणि त्यामुळे हे लोक जे आहेत खोटं नॅरेटिव्ह निर्माण करण्याचा प्रयत्न महायुती करते. विशाळगडाच्या निमित्ताने सुद्धा हिंदू मुस्लिम राजकारण करण्याचा प्रयत्न झाला, न्यायालयाने सुद्धा फटकारले या मंडळींना आणि मग काहीशी बचावात्मक पवित्रात महायुती आली. हिंदू मुस्लिम प्रश्नाचं राजकारण महायुती आणि मुख्यतः शिंदे आणि भाजप करत आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता आपल्या या सगळ्या खोट्या नॅरेटिव्हचा, थापेबाजीचा आणि सगळ्या इव्हेंटबाजीचा लोकांना वीट आलेला आहे. अशा वेळी महाविकास आघाडीला प्रभावीपणे तोंड देण्यासाठी म्हणून त्यांनी प्रवक्तेपदी अनेकांची, पंकजा मुंडे, उज्ज्वल निकम यांच्यापासून अनेकांची नियुक्ती केलेली आहे. त्याच्यामध्ये टीमच्या टीम जाहीर केलेली आहे त्यांनी. आणि इतके दिवस ज्यांना कोपऱ्यात ढकललं होतं त्या माधव भंडारींची, जे प्रदेश उपाध्यक्ष आहेत आणि त्यांना केव्हाच आमदारकी किंवा खासदारकी मिळाली पाहिजे, त्यांना आता पुन्हा प्रवक्तेपदाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे आणि त्या प्रवक्त्यांच्या यादीमध्ये ते आहेत आणि दररोज दोन दोन वेळा प्रवक्त्यांनी बोलायचं अशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत, हे आपण लक्षात घ्या. तर दुसरी गोष्ट जी महत्त्वाची सांगायची आहे ती वाघनखांची आपण चर्चा केली, पण भाजपची नखं ही कशी वाढलेली आहेत, म्हणजे नखं शक्ती नाही, शक्ती कमी झाली आणि ते बोचकरे त्या नखांनी आपल्या मित्रपक्षांवरच्या विरुद्धच काढतायत असं दिसतंय. भाजपची मिटिंग झाली, शिवसेना आणि राष्ट्रवादीने त्या त्या बैठकीत, म्हणजे ज्याच्यामध्ये भूपेंद्र यादव प्रभारी आणि अश्विनी वैष्णव हजर होते, त्यामध्ये झाडाझडती घेण्यात आली भाजपच्या प्रादेशिक प्रदेश नेत्यांची आणि त्यामध्ये अशा तक्रारी करण्यात आल्या की अजित पवार गटातल्या काही नेत्यांमुळे दिंडोरी, सातारा, पुणे, सांगली, सोलापूर आणि बुलढाण्यामध्ये पक्षाला फटका बसला, म्हणजे भाजपला आणि महायुतीला, अशी तक्रार भाजपच्या कार्यकर्त्यांनी केली, अजितदादा गटाच्या विरोधात केली. आणि शिंदे गटातील नेत्यांमुळे जालना आणि पालघरमध्ये फटका बसला असा आरोप तिथे करण्यात आला. आणि यावरती जर हे सगळं दुरुस्त केलं नाही तर विधानसभा निवडणुकीत सुद्धा त्याचा फटका बसू शकतो अशा प्रकारची तक्रार करण्यात आली, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे की हा जो संशय कल्लोळ आहे, एक तर संघाच्या मुखपत्रात किंवा विवेक साप्ताहिकामध्ये अजितदादांचं लोडणं झालं आहे, त्यांची कलंकित जी प्रतिमा आहे त्यामुळे आपलं नुकसान होणार आहे, तेव्हा अजितदादांना या महायुतींना हाकलून द्या अशा प्रकारची एक भावना व्यक्त करण्यात आली आणि भाजपच्या असंख्य कार्यकर्त्यांची ती भावना आहे. दुसरीकडे काही कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना असं वाटतंय की हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जास्त त्रासदायक आहेत, म्हणजे आता 2 वर्ष ते मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या हातात सगळे फायनल अथॉरिटी त्यांच्याकडे आहे, त्यामुळे भाजपच्या सुद्धा काही नेत्यांना ते काही त्यांची कामं करून ते खुश करण्याचा प्रयत्न करतात, त्यांना अंकित करण्याचा प्रयत्न करतात. आणि पुन्हा ते जर मुख्यमंत्री झाले तर भाजपने त्यांच्यासाठी त्याग करायचा तर किती, आपली जास्त ताकद आहे इतरांपेक्षा, तरीसुद्धा मुख्यमंत्रीपद शिंदेकडे. आणि आता ते लोकसभेमध्ये सुद्धा शिंदेंना आपण जास्त जागा दिल्या अशी भावना भाजपमध्ये आहे. एवढ्या जागा द्यायची कारण नव्हतं, एवढ्या जागा देण्याचं, 15 जागा देण्यात आल्या, त्यापैकी 7 शिंदेच्या आल्या आणि आता 15 जागा लोकसभेच्या दिल्या आहेत म्हणून आता हे एक लोकसभा मतदारसंघ साधारण 6 म्हटलं तर 15 सुक 90, आता हे 100पेक्षा जास्त जागा एकनाथ शिंदे गट मागतो. आता यांना या 100पेक्षा जास्त जागा दिल्या उद्या तर भाजपला जागा कमी होतील, कारण अजितदादा गटाला सुद्धा द्यायच्यात आणि भाजपने किती त्याग करायचा, म्हणजे पदांचा त्याग करायचा, जागांचा त्याग करायचा आणि सगळ्याकडे दुय्यम भूमिका घ्यायची, हे आम्हाला मान्य नाही असं भाजपचे कार्यकर्ते स्पष्टपणे म्हणतात. आता बघा शिंदे कशा प्रकारे राजकारण करतात. तुम्हाला सांगतो की ज्यावेळी बजेट मांडल्यानंतर लाडकी बहीण योजनेचं मी तुम्हाला सांगितलं यापूर्वी की मार्केटिंग हे सगळं मीच केलेलं आहे असं त्यांनी दाखवलं. नंतर लाडका भाऊ त्याच्यासाठी योजना शिंदेंनी परस्पर पंढरपूरला जाहीर करून टाकली आणि त्याचं श्रेय स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न केला. आणि बजेट म्हणलं अजितदादांनी, अजितदादांना काहीच नाही, त्याग केला भाजपने पण सगळं श्रेय शिंदेकडे. अशी भाजपमध्ये संताप झाला आहे कार्यकर्त्यांचा. दुसरी गोष्ट, आज धर्मवीरचा एक मोठा कार्यक्रम झाला, दुसरा धर्मवीरचा 2 पार्ट 2 येतोय आणि त्या धर्मवीर पार्ट 1मध्ये सगळं अतिरंजित आणि खोटं नॅरेटिव्ह मांडणारं, शिंद्यांना मोठं करणं अशा प्रकारचं चित्रण केल्याची टीका झाली. आता धर्मवीर 2मध्ये सुद्धा ही गद्दारी यांनी जी केली शिंदेची, त्यांचा तो पराक्रम, तो असा एक ऐतिहासिक काहीतरी त्यांनी पराक्रम केलेला आहे असं दाखवणार आहेत म्हणे, असं सांगण्यात येतं आहे. आता तो रिलीज झाल्यानंतर आपल्याला काय ते बघता येईल. आणि या कार्यक्रमाला, शिंद्यांच्या या धर्मवीरच्या कार्यक्रमाला शिंदे होते, फडणवीस होते आणि राहुल नार्वेकर होते. राहुल नार्वेकरांचे शिंदे लाडके आहेत, त्यांना त्यांच्या बाजूने ते निर्णय दिला पूर्णपणे, त्यामुळे लाडके आहेत त्यांचे, त्यामुळे ते असणारच तिथे. तर दुसरं, भाजपच्या कार्यकर्त्यांनी अशी भावना आणि नेत्यांनी काही व्यक्त केली की 2019मध्ये आपण स्वबळावरच लढलो असतो तर पुढच्या काही गोष्टी झाल्याच नसत्या, सत्ता आपल्यालाच मिळाली असती, 100% भाजप झालं असतं, पुन्हा फडणवीस मुख्यमंत्री झाले असते. हे आपण केलं नाही आणि मग त्याच्यातनं सगळं आलं. नंतर आता बघा, दुसरी गोष्ट अशी आहे की काही जणांना असं वाटतं की दादांवरती जर टीका केली जात असली तरी दादांचा आपल्याला फारसा त्रास नाही आहे, कारण दादा आणि एकनाथ फडणवीस यांचा संबंध चांगले आहेत आणि दादा हे फार कुरघोडी करणार नाही. शिंदे हे हिंदुत्वाच्या बळावरती, कारण हिंदुत्व सेम एजेंडा आहे ना, आणि हिंदुत्वाच्या बळावरती ते असं दाखवण्याचा प्रयत्न करतात की मोदींच्या जवळ मी आहे, अमित शहांच्या जवळ आहे, मी त्यांचे सगळे कार्यक्रम मी राबवतोय, रोजच्या रोज त्यांचं नाव घेतोय, त्यांची जपमाळ ओढतोय, त्यांची आरती करतोय, त्यांची भक्ती करतोय, त्यामुळे मी एक प्रकार मी भाजपचाच आहे. आणि मग त्यामुळे सगळं नेतृत्व म्हणजे भाजप आणि शिवसेना यांचं संयुक्त नेतृत्व शिंदे करू बघतायत आता. त्याच्यामुळे भाजपच्या काही नेत्यांचा तिळपापड झालाय, कार्यकर्ते संतापले, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की बघा, मी हे लोकसभेचं तुम्हाला सांगितलं शिंद्यांचं काय झालं ते. आता शिंद्यांची बार्गेनिंग पॉवर वाढल्यामुळे त्याचा भाजपला विधानसभा निवडणुकीच्या वेळी त्यांना जास्त जागा देणार, त्यामुळे ती त्यांच्या पोटात गोळा आलाय. त्यांना जास्त जागा दिल्या तर भाजपला जागा कमी होतील आणि मग त्या प्रमाणामध्ये भाजपचा विजय झाला पाहिजे. मुख्यमंत्री पदावरती क्लेम ठेवायचा असेल आणि दोन्ही या पक्षांना आपल्या टाचेखाली ठेवायचं असेल तर भाजपची ताकद वाढली पाहिजे, त्यासाठी जास्त जागा पदरात पाडून घेतल्या पाहिजे. आता बघा, पक्षाचे प्रभारी यांना सुद्धा भाजपच्या लोकसभेच्या परफॉर्मन्समुळे अतिशय निराशा झाली त्यांची, पक्षाच्या सर्वोच्च नेत्यांना आणि भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव. तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की आता पक्षाने जी काही कामं केली, पक्षाने बजेटमधनं म्हणजे महायुतीचं जे बजेट आले, अर्थसंकल्प आले ती आणि पक्षाची कामं, हे सगळं भाजपचे जे ठिकठिकाणची जे मंडळ असतात, मंडळ म्हटलं तर काहीतरी, ते जे कार्यकर्ते असतात त्यांना सांगायचं काम करायला पाहिजे नेत्यांनी. कुठल्या नेत्यांनी? ते गाडी घोड्यातनं फिरतात, भारी ज्यांच्यात गळ्यात चेन असतात, घड्याळ असतात भारीची, हे नेते नकोत. त्यामुळे पक्षाची प्रतिमा खराब झालेली आहे. हे काम जे तळमळीने पक्षाचं निष्ठावान कार्यकर्ते आहेत ते जे काम करतात, आयात केलेले जे बडे नेते आहेत किंवा भाजपचे जे नेते गब्बर झालेले आहेत, मोठमोठ्या आलिशान गाडीतनं फिरतात, त्यांना सांगायचं नाही हे काम, कारण त्याच्यामुळे पक्षाचा फायदा होण्याची जी तोटा होते. सामान्य लोकच नाही तर भाजपच्या या गलेलठ्ठ नेत्यांना पक्षाचे कार्यकर्ते शिव्या घालतायत गावोगावी. दुसरी गोष्ट अशी आहे की जे सतत मीडियामध्ये चमकोगिरी करतात त्यांना बाजूला ठेवा, असं या पक्षश्रेष्ठींनी, पक्षाच्या प्रभावींनी म्हणे सांगितलं. नंतर हे पक्षाचे जे काही नेते आहेत, आज काय चाललेलं आहे, भाजपचे काही मंत्री हे यांनी स्वतःचे एक माणसं नेमलेले कामं व्हावीत म्हणून, पण त्यांच्याकडे गेलं म्हणजे त्यांची आर्थिक गरज भागवली वरपर्यंतची तरच कामं होतात, अशा तक्रारी भाजपच्या मध्येच होत आहेत. शिवाय जे पक्षाचे पदाधिकारी असतात त्यांनी कार्यकर्त्यांची कामं घेऊन ती कामं करून घेतली पाहिजे. कार्यकर्त्यांची कामं म्हणजे त्यांची व्यक्तिगत नसतात, ती लोकांची कामं असतात. पण हे पदाधिकारी कार्यकर्त्यांची म्हणजे लोकांची कामं करण्याऐवजी स्वतःची कामं घेऊन जातात. ती कामं कसली असू शकतात? एखादी जमीन समजा नॉन NA करायची असेल किंवा एखादं अतिक्रमण असेल ते रेग्युलराईज करायचं असेल, एखादी जमीन स्वस्तात हवी असेल, एखाद्या ठिकाणी स्वस्तात गाळा हवा असेल किंवा मुद्रा योजनेमधलं असेल काही गोष्टी, अशी अनेक कामं असतात. पण हे पदाधिकारी स्वतःचीच कामं साधतात, करून घेतात. आणि त्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की कशी माया एकूण गोळा केली जाऊ शकते राजकारणात, हे तुम्हाला माहिती आहे. आता बघा, हे यामुळे कार्यकर्ते नाराज आहेत आपल्या पदाधिकाऱ्यांबद्दल, पदाधिकारी नाराज आहेत मंत्र्यांबद्दल. काही मंत्र्यांनी माणसं नेमलेत आणि त्यांच्यापर्यंत त्यांच्या साखळीतनं गेलं म्हणजे दलालांच्या थोडक्यात तरच काम होतात, अशी तक्रार आहे. म्हणजे थोडक्यामध्ये भाजपचं सगळं स्वरूपच बदललेलं आहे, नैतिकता खुंटीला बांधून ठेवलेली आहे, असे तक्रारी कार्यकर्त्यांचीच. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, गेल्या काही दिवसात सुधाकर भालेराव, सूर्यकांता पाटील, माधव किन्हाळकर असे अनेक नेते भाजप सोडून गेलेले आहेत. आणि आता बघा, त्यामुळे आपण स्वबळावर लढावं असं भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे. महायुती सोडूनच द्यावी आपण, कारण त्यामध्ये शिंद्यांचा आणि अजितदादांचा फायदा आहे असं त्यांचं मत आहे. कारण भाजपाला लटकूनच आपला फायदा होणार आहे, कारण केंद्रात भाजपच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की बघा, काही ठिकाणी अशी तक्रार आहे की लोकसभा उमेदवार निवडताना, ठरवताना त्या त्या ठिकाणच्या बड्या भाजपच्या नेत्यांना विचारात न घेता परस्पर निर्णय घेण्यात आले. शिवाय प्रत्येक निर्णय हा केंद्रात होतो, राज्यातल्या नेत्यांना विचारण्यात येत नाही, अशी तक्रार. त्यामुळे भाजपमध्ये अंतर्गत खदखद आहे, असंतोष आहे. कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्यांच्या विरुद्ध, पदाधिकाऱ्यांचा मंत्र्यांच्या विरुद्ध, आणि जे इथले मंत्री आहेत त्यांना असं वाटतं की आपल्याला काही अधिकार नाही, सगळं केंद्राला विचारून करायला लागतं. आणि हे त्यामुळे भाजपमध्येच स्वतः असंतोष प्रचंड आहे. त्यात भाजपच्या नेत्यांना, अनेक नेत्यांना अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्याबद्दल त्यांच्या मनात संशयाची भावना आहे, कटू भावना आहेत काही त्यांच्या, ही गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की बाहेरचे नेते घेऊन ते मोठे झालेले आहेत. आता उदाहरण आपण बघूया, राम कदम मनसेमधनं आले, प्रवीण दरेकर घ्या, अशी अनेक नावं सांगता येतात जे मोठे झाले. किंवा या नवनीत राणांसारख्या नेत्यांना डोक्यावर घेऊन नाचायचं काही कारण नव्हतं, अशी तक्रार होती. आता नवनीत राणा सुदैवाने पराभूत झालेत हा भाग वेगळा, पण भाजपमध्ये अशा प्रकारे बंडाळी नाही पण प्रचंड खदखद आणि असंतोष आहे आणि भाजपलाच त्याचा त्रास होऊ शकतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे प्रवक्त्यांच्या माध्यमांना भाजपची टीका आहे ती कशी परतवून लावता येतील. सोशल मीडियावरनं सुद्धा आमच्यासारख्या काही लोकांना ट्रोल करण्याचा प्रयत्न केला जातो आणि फेसबुकवरती असेल किंवा अन्य मीडियावरती, यूट्यूबवरती कसं ट्रोल केलं जातं याचा आम्हाला अनुभव आहे. आणि हे भाजप करणार हे आम्हाला माहितीच आहे की म्हणजे टीका त्यांना सहन होत नाही, टीका मोदींना सहन होत नाही, टीका इथे सुद्धा सहन होत नाही. आता बघा, एक देवेंद्रजी काय म्हणाले होते, ते असं म्हणाले होते, मी शिंदे म्हणजे एकनाथ शिंदे असतील किंवा अजितदादा असतील यांच्यामध्ये मी ट्रॅफिक पोलीसचं काम करतो, मी आमची तिघांची रिक्षा आहे असं म्हटलं, तिघं जण होतो, तर त्यांच्यामध्ये मतभेद होऊ नये म्हणून मी एक प्रकारे अंपायरचं काम करतो, मी ट्रॅफिक पोलीसचं काम करतो. त्यामुळे एकाला रस्ता देतो मग दुसऱ्याला देतो, त्यामुळे ट्रॅफिक जॅम होत नाही असं ते म्हणाले, एक देवेंद्रजी म्हणाले. पण देवेंद्रजींच्या मध्यस्थीचा काही उपयोग नाही. आत्ता 2 वर्षामध्ये खुद्द देवेंद्रजीच एका जाहिरातीमुळे ज्यात शिंदेंना सगळं श्रेय देण्यात आलं, म्हणजे देवेंद्रच खवळलेले होते. शिंद्यांच्या काही मंत्र्यांच्यामुळे देवेंद्र आणि त्यांचे सहकारी हे नाराज होते, त्यांचे काही उद्योग बघून ते नाराज होते, त्यांची वक्तव्य बघून नाराज होते ते, हे आपण बघितलेलं आहे. आणि बघा, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये भाजपच्यामध्ये एकमेकांच्या विरोधात प्रचंड तक्रारी किंवा प्रचंड नाराजी आहेत एकमेकांच्या विरोधात, अशासुद्धा बातम्या आहेत. भाजपच्या कार्यकर्त्यांमध्येच हाणामारी आहे, एकमेकांची कॉलर पकडतात सगळेजण, तुंबळ युद्ध सुरू आहे त्यांच्यामध्ये.
अशा परिस्थितीमध्ये आज सर्व्हेमध्ये दिसते की महाविकास आघाडी पुढे आहे, तर भाजप आणि त्याचे मित्रपक्ष महाविकास आघाडीवरती या अशा अवस्थेमध्ये कशी काय मात करणार हा प्रश्न आहे. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की या ज्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या महत्त्वाच्या आणि प्रभारींच्या कानावर सुद्धा अनेक गोष्टी सांगण्यात आल्या. त्यापैकी एक तक्रार अशी आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये जागा वाटपाचा घोळ शेवटपर्यंत झाला आणि त्याचा आपल्याला फटका बसला. त्यामुळे जागा वाटप ताबडतोब करा अशी सूचना भाजपच्याच काही नेत्यांनी केली प्रभारींसमोर. नंतर सगळे विषय जे आहेत ते केंद्रामध्ये सुद्धा तुम्ही टॅकल केले तर आम्हाला काही अधिकारच नाही, आमचं म्हणणं ऐकून घ्या, तुम्ही स्थानिक पातळीवरती काही विषय सोडा, तुम्ही निर्णय द्या, आम्हाला निर्णय घेण्याची संधी द्या, स्वायत्तता द्या, अशी एक मागणी होती. नंतर त्यांनी असं म्हटलंय की भाजपच्या प्रमुख नेत्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये पक्षाच्या आणि महायुतीच्या उमेदवारांची मोठी पिछेहाट झाली. म्हणजे भाजपचे जे बडे नेते आहेत त्यांचा प्रभाव काय आहे, त्यांच्याच मतदारसंघामध्ये फटका बसलेला आहे महायुतीच्या उमेदवाराची. त्या आता ही तक्रार केल्यामुळे सगळे बडे नेते धास्तावले की काय होणार आता आपलं. आता बघा, नंतर विधानसभा जागा वाटपाचा फॉर्म्युला काय असावा अशी सुद्धा चर्चा झाली आणि तो फॉर्म्युला भाजपला अनुकूल असला पाहिजे अशी मागणी झाली. थोडक्यात काय आहे की अजितदादांबद्दल, त्यांच्या इमेजबद्दल, त्यांच्या सहकाऱ्यांच्या इमेजबद्दल प्रचंड नाराजी आहे. एकनाथ शिंदे सगळं श्रेय स्वतः लाटतायत, ते मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या नावाखाली त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवायच्या. पुन्हा त्यांच्यापैकी काही जण सांगतायत की निवडणुकीनंतर तेच मुख्यमंत्री होणार, हे आम्हाला परवडणार नाही, याच्यामध्ये भाजपचं नुकसान होत आहे अशी भाजपची भावना आहे. आणि त्यामुळे काही जण म्हणतात की स्वतंत्रपणे आपण निवडणुका लढवूया, भाजप स्वबळावरती आपण निवडणुका लढाव्या असंही काही जणांचं मत आहे. थोडक्यामध्ये महायुतीमध्ये महागोंधळ आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता दुसरी गोष्ट अशी आहे की एकीकडे हे सरकार महायुती सरकार हे कंत्राटी सरकार आहे. म्हणजे काय की भाजपने एकनाथ शिंदेंना कंत्राट दिले की तुम्ही आता सरकार चालवा, पण कंत्राटांवरती नोकऱ्यांवर कंत्राटांवरती दिल्या जाते, आम्ही कंत्राटी नोकऱ्या देणार नाहीत असं म्हटलं होतं 5-6 महिन्यांपूर्वी, काही वाद झाला होता त्यावेळी, आणि आता कंत्राटावरती अनेकांची नेमणूक केली जाते. दुसरी गोष्ट म्हणजे आज उद्धव ठाकरे यांनी मोठा आरोप केला की अदानी असो किंवा हे एकूण सगळं बड्या बड्या उद्योगपतींचं आणि कंत्राटदारांचंच हित साधलं जात आहे, यांना सामान्य माणसांचं काहीही पडलेलं नाही, एकनाथ शिंदेना, अजितदादांना आणि भाजपला. आज पुण्यामध्ये झालेल्या मीटिंगमध्ये मी नियोजन समितीच्या बैठकीमध्ये शरद पवार, सुप्रियाताई हजर होते, चंद्रकांतदादा हजर होते आणि पालकमंत्री म्हणून अजितदादा हजर होते. त्या ठिकाणी सुप्रियाताईंनी सांगितले की आमचे जे मतदारसंघ आहेत किंवा आम्ही जिथे विजय मिळवला आहे, आता बारामतीमध्ये तिथे किंवा माझ्या मतदारसंघामध्ये आम्हाला फंडच देत नाही तुम्ही आणि सगळा फंड तुम्ही तुमच्या लोकांना देताय, अशी जाहीरपणे तक्रार करण्याची वेळ आली. म्हणजे हे सगळं निधी पुरवण्या मागण्या सगळा निधी स्वतःकडे ठेवायचा, बजेटचा आपण फायदा घ्यायचा सगळा, विरोधी पक्षांना काही द्यायचा नाही, त्यांच्याविरुद्ध खोटे नाटे आरोप करायचे आणि तेच खोटं नॅरेटिव्ह करतात, असा खोटा आरोप करायचा, हे सगळं सुरू आहे. अशा याच्यामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी आपली नखं बाहेर काढली आहेत आणि आता ते विरोधी पक्षांबरोबरच भाजप आपल्या मित्रपक्षांनासुद्धा या नखांनी नखांचे ओरखाडे त्यांच्या अंगावरती काढत आहे की काय, असा प्रश्न आहे. शेवटचं सांगतो, मनोज जरांगे पाटील इथे उपोषणाला बसलेत. इतके जर गोड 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 त्यांच्याशी बोलण्यासाठी महायुती सरकारमध्ये अनेक मंत्री जात होते, पण जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसल्यानंतर आता प्रवीण दरेकर म्हणाले की मनोज जरांगे तुम्ही राजकारण करतायत, आता आम्ही तुमचा बिंग बाहेर काढू, आम्ही तुमचा खरा चेहरा समोर आणू, अशी डायरेक्ट टीका त्यांच्यावरती केलेली आहे, सुरू केली आहे. याचा अर्थ असा आहे की मनोज जरांगे यांचा त्यांना आता त्रास होतोय. लोकसभेमध्ये त्यांनी सणसणीत फटका दिला महायुतीला, पण आता मनोज जरांगेंच्या विरोधातच काही ना काही करण्याचे उद्योग, युक्त्या या आता सुरू होणार आहेत. हे प्रवीण दरेकर बोलले म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या मनात जे असतं ते प्रवीण दरेकर बोलतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे एकूण कशा प्रकारे यांच्या हालचाली सुरू आहेत, यांची नखं ही कशासाठी आणि वापरली जातात हे आपण लक्षात घ्या. भारतीय जनता पक्ष आपल्या संधीसाधू आणि राजकारणासाठी किंवा आपल्या मतलबी राजकारणासाठी विरोधकांनाच काय मित्रांना सुद्धा सोडणार नाही, हे लक्षात घ्या. आता इथे थांबण्यापूर्वी Hemant Desai Official हा माझा चॅनेल जरूर पहा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा, एवढंच आवाहन करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.